शेतकरी नाव असं आहे महान, बायकोचे दागिने नेहमी गहाण, पिकाला भावा त्याच्या कवडीचा मान, हाराशी बोलणारा कापतो त्याची मान, डागे आहे म्हणून बाबा 500ने हान, 6 महिने कसरत केली सगळी वाया गेली, 4 महिने भिजून भिजून हिवताप आली, दिवाळीला वाटलं तिला दागिने घालीन, तोंडावरनंच कळलं तिला सोयाबीन गेली, आई आणि बायको माझी समजूत घाली, टेन्शन नको घेऊ बाळा शांत बस खाली, खरीपाची पेरणी आता तोंडावर आली, उसनवाळीत सारी माझी सोयाबीन गेली, खत कसं आणू आता आहे मला ताण, कर्जाच्या ओझ्याने झुकली माझी मान, खिडकीतून आई मला पाहत होती छान, प्रेमाने जवळ घेऊन म्हणते मला बाळा जरा थांब, गहूपोत नको मला पुढल्या वर्षी एकदानी आण, विकून टाक बाळा हिला खतबी आण, लेकरांचे माझ्या लई बरं हाल, खरीपांची भावा आता पेरणी केली, हरभरा तूर माझी डोलदार भारी, फवारणीची बिलं 50,000वर गेली, असं वाटलं भावा आता गरिबीच गेली, सायंकाळी बातमी टीव्हीवर आली, 10,000 टन डाळ आयात केली, शेवटचं सांगतो दादा हकीकत आहे सारी, चुकलं तर माफ करा गावरान शेतकरी, खरीपाचं पीक माझं काढणीला आलं, त्याच दिवशी नेमकी दादा गारपीट झाली, सरकारने भावा आता घोषणा केली, घाबरून नका जाऊ आम्ही लय भारी, सरकारची मम्मम भातक्यासारखी गेली, सगळं संपलं शेवटी दादा आत्महत्या केली, जात फक्त शेतकरी. मित्रांनो, जो रॅपचा व्हिडिओ आता आलेला आहे, कृपया त्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. तुम्हाला आवडला असेल आणि जर रचना करावं अशी तुम्हाला वाटत असेल, इच्छा असेल, तर माझी कविता जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्याने आत्ता रॅपचा व्हिडिओ जे जे काही राजकीय विषयावर बनवलेला आहे त्यांच्यापर्यंत पोचवा, एवढी नम्र विनंती. धन्यवाद.